Hey, hello my beautiful sisters, welcome, welcome back. Valentine special love manifestation tip सिरीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजची टिप अशा मुलींसाठी आहे ज्या सध्या नो नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये आहेत. काहीतरी कॉन्फ्लिक्ट झालेला आहे आणि त्याकरता तुम्ही नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये समजा आहात तर ही टिप तुम्हाला वापरायची आहे. अशा वेळेला मला माहिती आहे की अनेकदा स्त्रिया खूप जास्त अँक्शस फील करतात, स्ट्रेस आउट होतात आणि त्या रिलेशनशिपमध्ये खूप जास्त ओव्हर इन्व्हेस्ट करायला लागतात आणि त्याच्यामुळे अजून गोष्टी चिघळत जातात, अजून जास्त प्रॉब्लेम्स यायला लागतात. सो ती डेस्परेशनची एनर्जी आपल्याला अजिबात मनामध्ये क्रिएट करायची नाही आहे आणि in fact use all that energy on yourself. स्वतःच्या ग्लो अपवरती तुम्हाला काम करायचं आहे. मे बी तुमच्या शरीरावरती तुम्हाला काम करायचं आहे, तुमच्या स्किन केअरवरती, तुमच्या हेअर केअरवरती. लुक फॅब्युलस, ओके. आणि त्याच्यावरती एफर्ट्स घ्यायचे तुम्हाला आणि तुमचे छान छान फोटोग्राफ्स तुम्हाला सोशल मीडियावरती पोस्ट करायचे आहे, ओके. सो याने होणार काय आहे, प्लीज रिमेंबर, तुम्ही नो कॉन्टॅक्ट पिरियडमध्ये असणार तरीही तुमचा जो बॉयफ्रेंड आहे तो तुमचा सोशल मीडिया नक्कीच बघतो आहे, ओके. इतर कोणी बघणार नाही तेवढं तो तुमचा सोशल मीडिया बघतो आहे आणि he is watching all your stories आणि तुमच्या सगळ्या पोस्ट तो बघतो आहे. सो ज्या ज्या तुम्ही स्टोरीज पोस्ट करणार आहात त्याची जी एनर्जी आहे ना ती खूप व्हायब्रंट असायला पाहिजे. अ, अशी निगेटिव्हिटीकडे झुकणाऱ्या अजिबात पोस्ट आपल्याला ऑफकोर्स टाकायच्या नाही आहे. तुमच्या ग्लो अपबद्दलच्या स्टोरीज तुम्ही टाका, how happy you are, how enjoying your how you are enjoying your life याबद्दलच्या stories तुम्ही टाका आणि look fabulous. That is important because men are visual creatures आणि अ, जे ज्यावेळेला ते तुम्हाला म्हणजे ते बघतात ना की ओके, या स्त्रीला मी माझ्या आयुष्यातनं जाऊच देऊ शकत नाही, असं त्यांना जेव्हा फील होतं ना, they come back to you, okay. So start investing in your glow up. आणि याकरता तुम्ही इमॅजिन करा दोन मिनटं की तुम्ही खूप छान ग्लॅमरस दिसता आहात, खूप सुंदर सुंदर स्टोरीज तुम्ही पोस्ट करत आहात, तुम्ही खूप आनंदाने उत्साहाने सळसळत आहात आणि तुमची ती एनर्जी खूप व्हायब्रंट आहे आणि he is you know falling for you again आणि तो तुमची स्टोरीज बघतो आहे आणि अ, तो तुम्हाला मिस करतो आहे बेसिकली, ओके. जस्ट इमॅजिन त्याच्या हातामध्ये त्याचा फोन आहे, तो तुमचाच तुमची स्टोरी पाहतो आहे आणि स्टोरी पाहताना तो तुमचे फोटोज पाहतो आहे, तुमच्या अ, तुमचे व्हिडिओज पाहतो आहे आणि he feels im feel immense love for you आणि he has a strong urge of reaching out to you. अशा पद्धतीने तुम्ही इमॅजिन करा आणि अ, तुम्ही मनामध्ये थॉट क्रिएट करता आहात, come to me, I am waiting for you, come to me, okay. So तुम्ही तुमच्या माइंड स्पेसमधनं, तुमच्या Subconscious माइंडमधनं त्यांना इन्स्पायर करता आहात to take action, okay. Masculine energy love chasing, okay. आणि you are the prize and he is going to chase you असा थॉट मनामध्ये निर्माण करा. He is going to come to you. आणि मी तुम्हाला सांगते, men always come back when they see value.
ते कम बॅक. ओके, सो थोडं आपल्याला पेशन्स दाखवायचा आहे, स्वतःच्या ग्लो अपवरती काम करत राहायचं आहे and he will come back to you. आणि तुमच्या माइंड स्पेसमधनं तुम्ही त्यांना इन्स्ट्रक्शन्स पाठवताच आहात, त्या पाठवतच राहा and see the magic. Okay, आणि मग कमेंटमध्ये येऊन मला सांगा की ते वर्क झालेलं आहे म्हणून, राईट? सो मी हे माझ्या आयुष्यात केलं आहे. I am sure it will work for you. So I am looking forward for your comments. I see you tomorrow in the next tip. Till then, take care. God bless you. Lots of love to you. Bye.